नगरपालिकेशी आम्हाला एक एवढीच रिक्वेस्ट आहे की तुम्ही जो पावसाला आल्याच्या नंतर जे कामं चालू करतो ते आधी चालू केलं तर बरं होईल. कारण का आठवडाभर अगोदर ह्या गटाराची साफसफाई केली नाहीत. त्याच्यानंतर ती गटाराची घाण आहे ती काढून शना तिथंच ठेवलेली आहे आणि तीच परत गटारात जाते. गटारं पुन्हा फुल होत आहेत. तेव्हा ह्याच्यावर काहीतरी चांगल्या पद्धतीने काम व्हावं, कारण तो जो वेस्टेज आहे तो काढून पुन्हा त्या गटाराच्या शेजारीच टाकला जातो आणि तोच परत गटारात जातोय आणि गटारं पुन्हा फुल होत आहेत. 2 वर्षाआधी हा नदी काठी जगबुडी रिव्हरच्या शेजारचा हा रोड झालेला, चांगला झालेला. आमचा म्हणजे मोहल्ल्याचा रस्ता एवढा वाईट होता की आमची जी आवाजावी होती ती ह्याच रस्त्यावरची होती. आज 2 वर्षानंतर ह्याची अशी अवस्था आहे की लोडिंग गाड्या ह्याच्यातनं जातात आणि एवढी बेकार अवस्था आहे की एखादा बाईकवाला किंवा रिक्षावाला जाताना विचार करा, एवढे खड्डे पडलेत आणि एवढी बिकट अवस्था आहे. प्रत्येक वर्षाला किंवा असंच जर कामं करून जर असेच जर खड्डे पाडायचे असले तर ह्याला आम्हाला विचार पडायला लागेल की खड्ड्यात रस्ते आहेत की रस्त्यात खड्डे आहेत. नगरपालिकेशी एवढीच मागणी आहे की हा नदीपात्रीचा रस्ता आहे, हा प्रत्येक वर्षाला ह्या रस्त्यावर पाणी येतो. पाणी आल्याच्या नंतर ह्याच्यावरनं आवाजावी चालू होते आणि खराब होते. निवेदन एवढी, रिक्वेस्ट एवढीच आहे नगरपालिकेशी की हा रस्ता पूर्णपणे कॉन्क्रीटचा झाला पाहिजे. कारण का म्हणजे कॉन्क्रीटचं झाल्याच्या नंतर हा वर्ष दरवर्षी जास्त टिकल. प्रत्येक वर्षाला काम केल्याच्या नंतर हा रस्ता खराब होतोय.